राजा पंढरीचा, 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 राजा पंढरीचा. उजव्या हाताने.
पण फोटो चांगलेच निघाले पाहिजे.
संगीता निघाली मी.
सगळ्याला सांगून राहिलो, पुरं पिंपळखुटा दिसून जाईल. प्रकाश भाऊ आज नाही पाहतो. हा हा, बिलकुल पाहिजा. हरिबोल.
हो त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा, राजा वाली राजा पंढरीचा, गरीबाचा वाली राजा पंढरीचा, गरीबाचा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. कैवल्याचा पुतळा राजा पंढरीचा, कैवल्याचा पुतळा राजा पंढरीचा, कैवल्याचा पुतळा राजा पंढरीचा, कैवल्याचा पुतळा राजा पंढरीचा, श्रीखंडाचा धनी राजा पंढरीचा, निर्धनाचा धनी राजा पंढरीचा, श्रीखंडाचा धनी राजा पंढरीचा, श्रीखंडाचा धनी राजा पंढरीचा, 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 राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
कानडा विठ्ठलो राजा पंढरीचा.
कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा.
कानडा विठ्ठलो राजा पंढरीचा.
हे कानडा विठ्ठलू राजा पंढरीचा.
पाठी राखा विठ्ठलो राजा पंढरीचा.
पाठी राखा विठ्ठलू राजा पंढरीचा.
राखा विठ्ठलो राजा पंढरीचा.
ओ पाठी राखा विठ्ठलू राजा पंढरीचा. हो राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. पंढरीचा, राजा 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 पंढरीचा. उमा बमलेश्वरीने.